मुळा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता याचे काप करून घ्यायचे. असं आपल्याला उभे उभे काप करायचे आहेत पतले. याची देठाकडची साईड मी काढून घेते आहे आणि याला आता अशा आपल्याला हवा तेवढा मुळा कापून घ्यायचा, अशा स्लाईस करून घ्यायच्या आहेत. आपल्याला किती पिठलं करायचं आहे किंवा बेसन करायचं आहे त्यानुसार मुळा कापून घ्यायचा आहे. आता मी अशा चकत्या करून घेतल्या आहेत मुळ्याच्या. थीन करायच्या म्हणजे त्या लवकर शिजल्या जातात. फोडणीसाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यात 2 चमचे तेल घालून घेतले. अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली आहे. आता मी त्यात हिंग घालून घेते आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या चिरून घेतल्या आहेत, त्याही घालून घ्यायच्या. तेल खूप गरम आहे, लसण लगेच तळल्या जातो. आणि त्यावर मी लगेच जो मुळा चिरून घेतला आहे, स्लाईस करून घेतला आहे, तो घालून घ्यायचा. आता तेलावर परतून घ्यायचा आहे सॉफ्ट होईपर्यंत. यावर मी मीठ घालून घेते आहे. मिठामुळे मुळा लवकर सॉफ्ट पडतो. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपल्याला बेसनासाठी जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मी यात घालून घेतलं आहे. यावर मी झाकण ठेवते आहे. एखाद मिनटानंतर परत चेक करून घ्यायचं, जे मुळा बुडात लागणारही नाही आणि सॉफ्ट झाला का तेही बघून घ्यायचं. एक स्लाईस थोडीशी अशी चमच्याने आपल्याला दाबून बघायची आहे. मुळा अजून सॉफ्ट व्हायचा आहे. मी परत झाकण ठेवणार आहे यावर आणि आणखी एखाद मिनिट याला तेलावर होऊ द्यायचे. परत चेक करून घेते आहे. चमच्याने परत एक स्लाईस थोडीशी दाबून बघायची, मुळा शिजला आहे. आता मी यात हळद घालून घेते आहे आणि 1 चमचा तिखट घालून घेते आहे. चवीनुसार तिखट घालून घ्यायचं आहे. अर्धा मिनिट याला असं परतून घ्यायचं, म्हणजे तिखटही तळल्या जाईल. आणि आता यात गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे. आपल्याला किती बेसन बनवायचे त्यानुसार पाणी घालून घ्यायचे. मी इथे 1 तांब्या म्हणजे 1 गडवा पाणी घालून घेतलं आहे.
अर्ध्या मुळ्यापेक्षा जास्त मुळा मी कापून घेतला होता. आता यात उकळी आली आहे, त्यात आपल्याला बेसन हटून घ्यायचे. त्यासाठी मी बेसन घेतलं आहे. एका हातात चमचा घ्यायचा आणि दुसऱ्या हातात बेसन घ्यायचं आणि ते असं भुरभुरायचं वरतून आणि एका साईडच्या चमच्याने तो हलवत राहायचं आणि असं बेसन आपल्याला यात हटून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला बेसन हटणं सुरू करायचे. गरजेनुसार किती पाहिजे तेवढं बेसन घालून मी हटवून घेतलं आहे. ही शिजल्यानंतर आणखी घट्ट होणार आहे, म्हणून आता जरी पतलं वाटत असलं तरी नंतर ते घट्ट होईल. जर असे गोळे झाले असतील तर ते थोडेसे चमच्याने असे फोडून घ्यायचे. आता यावर कोथिंबीर घालून घेते चिरलेली. एकदा हलवून घ्यायचे आणि यावर झाकण ठेवून 4 ते 5 मिनिट हे बेसन शिजवून घ्यायचे. आता 2-3 मिनिट झाली आहेत, मी एकदा चेक करून घेते. हलवूनही घ्यायचं म्हणजे मग बुडात बेसन लागणार नाही. आता तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, घट्ट झालं आहे चांगलं. यावर मी परत झाकण ठेवते आणि आणखी 2 मिनिट होऊ द्यायचे. म्हणजे आपण हटल्यानंतर आपल्याला 4 ते 5 मिनिट हे शिजवून घ्यायचे. आता हटवून 4 ते 5 मिनिट झाली आहेत. मध्ये एकदा चेक केलं होतं 2-3 मिनिटानंतर आणखी 2-3 मिनिट ठेवले. आता हे बिलकुल तयार आहे. मी गॅसची फ्लेम बंद करते आहे आणि आता हे पोळी, भाकरी किंवा भातासोबत खाण्यासाठी मुळ्याचं बेसन.